नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अगदी रुचकर आणि सिंपल पद्धतीने चिकन आणि वडे, होळी स्पेशल चिकन वडे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण एक मसाला तयार करून घेऊयात. दहा बारा काश्मीरी आणि लवंगी मिरच्या घेतल्यात, दोन्ही मिक्स घेतल्यात. त्यानंतर तीन ते चार चमचे धणे, एक चमचा जिरे, एक चमचा बडीशेप, एक चमचा काळी मिरी, अर्धा चमचा लवंग, तीन मसाला वेलची, पाच सहा तेजपत्त्याची पानं, सात आठ हिरवी वेलची, तीन ते चार दालचिनीचे तुकडे, दोन चक्री फूल, एक चमचा शाही जिरं, जावित्री. हे सर्व गॅसवरती हलकंसं गरम करून घ्यायचं. जास्त भाजायचं नाही, मसाले थंड होतात त्याच्यामुळे ते हलकेसे गरम करून घ्यायचे किंवा आपण उन्हामध्ये वाळवून घेतले तरी चालेल. हलकेसे गरम झाले की त्याच्यामध्ये एक चमचाभर कसुरी मेथी घालून घ्यायची आणि हे सर्व एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि थंड करून मिक्सरला वाटून घ्यायचे. त्याच फ्रायपॅनमध्ये मी तेल घालून घेते. तेल थोडं जास्ती घातलं आहे कारण याच्यामध्ये कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. चार मोठे कांदे घेतलेत, ते कांदे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. जसे आपण बिर्याणीसाठी फ्राय करतो तसे कांदे फ्राय करून घ्यायचे आहेत. कांदा फ्राय होतोय तोपर्यंत मी गरम मसाला मिक्सरला वाटून घेते. हा जाडसर वाटून घ्यायचा. कांदासुद्धा फ्राय झालेला आहे, तो काढून घ्यायचा. कांद्याला तेल बराच असतो तर एका झाऱ्यावरती घ्यायचा आणि असं एका चमच्याने दाबून सर्व तेल काढून घ्यायचं आणि मग एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. मी गरम मसालासुद्धा वाटून घेतला आहे. तुम्ही बघू शकता अगदी जाडसर असा गरम मसाला वाटलेला आहे. जास्त बारीक पावडर नाही करायची. सहा टोमॅटो घेतलेत, ती अशी थोडी थोडी जाडसर कापून घ्यायची. ही छोटी छोटी टोमॅटो आहेत त्याच्यामुळे पाच ते सहा टोमॅटो घेतलेली आहेत आणि ह्याची एक बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. ही टोमॅटो आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहेत. दुसऱ्या गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि जो कांदा फ्राय केलेला होता तोच तेल मी इथे वापरणार आहे. तो तेल मी कढईमध्ये घालून घेतला आहे. चिकन घेतलं एक किलो, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, दीड चमचा आलं लसणाची पेस्ट आणि हळद लावून चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं. तेल गरम झालं की तयार केलेली टोमॅटोची पेस्ट घालून घ्यायची. ही पेस्ट आपल्याला तेलावरती चांगली परतून घ्यायची आहे. आधी मी याच्यामध्ये मसाले घालून घेते. दोन चमचे मालवणी मसाला, पाव चमचा हळदी पावडर. मसाल्यांना चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला ही टोमॅटोची ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. हे आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने चिकन बनवणार आहोत आणि असं चिकन खूपच भारी लागतं. ही पेस्ट मी चांगली परतून घेतले आणि आता दोन मिनटं झाकण ठेवायचं, गॅस स्लो करायचा. दोन मिनटानंतर झाकण काढायचं. तुम्ही बघू शकता ह्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. परत एकदा ही ग्रेव्ही परतून घ्यायची.
आणि चिकन घालून घ्यायचं. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही आपले जेवणाचे व्हिडिओ नक्की बघा. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करते, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. आपल्याला नेहमीचाच प्रश्न पडतो की आज जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल आणि व्हिडिओ बघून तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. चिकन ग्रेव्हीमध्ये चांगलं परतून घ्यायचं. फास्ट गॅसवरती एक पाच मिनटं चिकन चांगलं परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून स्लो गॅसवरती पंधरा मिनटं चिकन शिजवून घ्यायचं. तोपर्यंत आपण वाटण तयार करूयात. फ्राय केलेला कांदा घालून घ्यायचा. आठ दहा काजू घालून घेतलेत आणि अर्धा कप दही घातले. याची आपल्याला मिक्सरला मस्त बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता बनवूयात वडे. तर मी हे पीठ सकाळीच भिजवून ठेवलेलं होतं आणि खूप छान असं फर्मंट झालेलं आहे. मी एक कॉटनचा रुमाल घेतला आणि त्याला थोडं पाणी लावून आपल्याला हा वडा थापून घ्यायचा आहे. अलटून पलटून आपल्याला वडा चांगला थापून घ्यायचा आणि वरून पाण्याचा हात लावून अशा पद्धतीने वडा थापून घ्यायचा आहे आणि मध्ये होल करून घ्यायचा. मी होल करते, तुम्हाला करायचं असेल तर करा, नाही केला तरीही चालतं. आणि गरम तेलामध्ये हा वडा सोडायचा. वड्यांचं पीठ कसं तयार करायचं हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि ह्या आधीसुद्धा मी कोंबडी वडे बनवलेले आहेत, तर त्याच्यामध्ये वड्यांचं पीठ कसं भिजवायचं ते सुद्धा सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने तुम्ही वड्यांचं पीठ भिजवू शकता. मी दोन्ही व्हिडिओंची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही ते आपले व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की वड्यांचं पीठ कसं बनवायचं आणि कशा पद्धतीने ते भिजवायचं. हे मस्त टम्म फुगलेले गोल गोल असे आपले वडे बनलेले आहेत. आता गरमी चालू झालेली आहे, तर हे वड्यांचं पीठ अगदी फार छान असं फर्मंट झालेलं आहे. वडे खूपच छान बनत आहेत. मी चिकन मात्र थोडं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, पण वडे मात्र आपले कोकणी पद्धतीचेच आहेत. वड्यांचं पीठ कसं तयार करायचं, ते कसं भिजवायचं आणि कसे बनवायचे हे मी माझ्या आईकडूनच शिकली आहे आणि माझी आईसुद्धा खूप छान कोंबडी वडे बनवते. त्यांची चवही खूप अप्रतिम लागते. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने कोंबडी वडे नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा खूपच आवडतील. चला तर मग मी हे सर्व वडे बनवून घेते.
चिकनलासुद्धा दहा पंधरा मिनटं झालेली आहेत. चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि जे तयार केलेलं वाटण आहे ते चिकनमध्ये घालून घ्यायचं. हे वाटण चिकनमध्ये घातल्यानंतर परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला जेवढं पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. मी इथं थोडंसं घट्टसर ठेवणार आहे, त्याच्यामुळे मी थोडं पाणी घालणार आहे, जास्त पाणी नाही घालणार आहे. मी हे मुलांच्या आवडीचं चिकन बनवते, कारण अशा पद्धतीचं चिकन मुलांना फार आवडतं. मुलं खूपच आवडीने खातात, त्याच्यामुळे मी हे थोडं वेगळ्या पद्धतीने चिकन बनवते. मिक्सरच्या भांड्यामध्येच वाटण होतं, त्याच्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घालून मी चिकनमध्ये पाणी घातलेलं आहे. परत एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं. मी जास्तीचं पाणी नाही घातलेलं, एखादा ग्लासभर मी पाणी घातलं आहे. हे सर्व परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण वाटणामध्ये आपण काजूसुद्धा घातलेला आहे, त्याच्यामुळे ही पेस्ट थोडी घट्टसर होते. आणि आपण जे तयार केलेला मसाला होता तो दोन चमचे घालून घ्यायचा आणि तोही चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून अगदी दोन मिनटं परत हे चिकन शिजवून घ्यायचं. गॅस स्लो ठेवायचा, कारण ही ग्रेव्ही घट्ट आहे, त्याच्यामुळे सगळीकडे उडू शकतं, त्याच्यामुळे स्लो गॅसवरती झाकण ठेवून दोन मिनटं शिजवून घ्यायचं. हे आपलं मस्त असं चिकन बनून तयार झालेलं आहे. आपले मस्त चिकन वडे बनून तयार झालेले आहेत. चला तर मग मी जेवण वाढते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने चिकन वडे नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आपल्या चॅनलवरचे जेवणाचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मी व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे जेवणाचे व्हिडिओ अपलोड करते, तर तुम्ही नक्की बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.